आप आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण आलो आहोत बोरगाव या गावी या ब बैलाची मुलाखत घ्यायला. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघाच या बैलाची मुलाखत. नमस्कार मित्रांनो, आपण आलोय आज नखऱ्या या बैलाची मुलाखत घ्यायला. बघूया आपण त्यांच्या मालकाशीच, नखऱ्याच्या मालकाशीच बोलूया की नक्की नखऱ्या कुठून घेतलाय, काय घेतलाय, बघूया. नाव सांगा तुमचं.
माझं नाव विश्वनाथ भगवान बिसे.
कुठून बैल घेतलाय?
बैल आपण आपशिंगमधनं घेतला आहे.
कुठला आपशी?
रेहमतूर बस आपशे.
ओके.
हो.
तालुका कुठला? कोरेगाव तुम्हाला?
तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
Okay okay.
हं.
अ, बैल किती दिवस झाले घेतलाय?
बैल एक अडीच तीन वर्ष झालं बैल आपल्याकडं आहे.
होय.
हो.
कुठल्या कुठल्या मैदानात पळालाय बैल?
बैल चांगल्या चांगल्या कोरेगाव, पुसेगाव, परत इकडं वेखंडवाडी, परत हे खाली विंग मैदानात, परत मांडव्याच्या आपशिंग, नागठाण.
हां. हां. होय. कोरेगाव मैदानामध्ये आत्ता पळलाय का मागच्या मैदानात?
नाही, आत्ता वायचं बैल आपला घरी, त्याच्या वायचं पाया लागलो, त्यामुळे बैल घरीच आहे आपला.
होय.
हम्म.
पुसेगावच्या आत्ता मागच्या मैदानात पळाला?
गेल्या मैदानात आपलं नियोजन झालं होतं, बैल तिथं आला बी होता, पण त्या शेजारचा म्हणजे आपला जो पैरकरी होता त्या बैलाच्या गाडीला म्हणजे त्याला बैलाला काहीतरी लागलं गाडीत भरताना, त्यामुळे ते काय आपलं नियोजन कॅन्सल झालं.
हां. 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 बर. हां.
आपण बैल तिथं न्यायला होता, पण आपण तिथनं माघारी आणला बैल.
हं. होय.
हो.
मग आता पुसेगावचं नियोजन कसं काय आहे?
हाय, नियोजन चाललं या बैलाच्या वेळेस पायाच्या.
होय. चांगला पायरा आहे का?
हाय, पायरा ठेवलाय बघून त्या बैलाच्या प्रकृतीवर आपल्या काय असेल ते डिपेंड करते.
हां. ओके ओके. मित्रांनो बघा, बैल पळतोय पण त्याला कसं होतंय, लकच मग लक बॅड लक म्हणायला लागेल त्या बैलाचं, की ज्या मैदानात जातो तिथे काय ना काय ते अडथळा येतोच. पण असो, बैल हा कोणत्या खांदी पळतो?
बैल आपला दुई खांदी पळतो, तसं काय विषय नाही बैलाचा.
होय.
फक्त दुई खांदी म्हणजे पब्लिक जर लागलं तर तो डावीला पाहिजे असं आहे.
होय.
आत म्हणजे पब्लिक जास्त अजून माझ भेटतो, पण सहसा पळतो दोन्ही बाजून, त्याचा काय विषय नाही.
हां. बर बर. बैलानं मैदानात कुठं गुलाल वगैरे काय घेतलाय का?
हो, मध्ये मांडव्याचं एक मैदान झालं, त्यात घेतला होता.
होय.
त्या मैदानात अं, गेल्या सीझनला आत्ता म्हणजे बैल जेव्हा तो आजारी नव्हता, आजारी पडायच्या आधीचं मैदान झालं, त्यात घेतला होता त्यांना.
कधी मैदान झालं ते? हां. होय.
हो.
बर बर बर. ठीक आहे ठीक आहे. थांबा जरा वेळ. काय म्हणतोय तो काय ऐकला नक्की काय कारण?
हो. बैल विकायचं कारण म्हणजे कसं आहे, बैल जरी कुठे जरी न्यायचा म्हणला, चालवायला न्याला चालवाय, कारण आम्ही इकडं एक दिवसात रोज गाडी पाच किलोमीटर चालवाय नेतो ना, ती माणसं अशी बसलेली असायची दिसायची माणसं.
हं. हं.
बैल पुढे घेऊन गेलं की घरी फोन करून सांगणार, बाबा पोरगं बैल गेलं, बैल पळावला, असं केलं. म्हणजे माणसं काय करणार, घरी एका जाऊन सांगणार, गावात चर्चा करणार आणि पुढे गेले की मागे नावं ठेवत बसणार.
हं, हं. होय.
ती माणसांनी तसं करायला नाही पाहिजे. आणि कसं आहे, माणसांना काय वाटतंय, आपल्याला नावं ठेवते ती.
हं.
त्यांनी त्यांचं काय चाललंय बघावं, त्यांची पोरं काय करते ती बघावं.
हं, हं.
आम्हाला बैलाच नाद आहे, त्यांच्या पोरांना कशा नाद आहे काय आहे ती त्यांचं त्यांनी बघावं. आमचं मग बाकीच्यांचं काढायचं नाही, घरातलं बघायचं आणि मग बाकीच्यांचं ना हे करायचं, मापं काढायची.
हा आपला एक अ, बैलप्रेमी आहे, त्याला एक राग आला. म्हणजे का आला प्रत्येकाला एक नाद असतो बैलाचा, जेणे कोणी बी असू द्या, लहान पोरगं ते आत्ता मैदानामध्ये जातं की तुम्ही <coughs> बैल जाते जाऊ द्या, ब- बघण्यासाठी जातोय माणूस, पण त्याच्या काड्या वगैरे असलं काय तुम्ही करू नका. तुम्ही काय सांगताल नखऱ्या बैलाबद्दल, काय सांगाल? तुमचा पैरे वगैरे भेटतायत का आत्ता?
पैर आत्ता बैल आपला आत्ता अंधारात असल्यामुळे आपण ज्यांना ज्यांना फोन केलं ते म्हणते ती पळू, पण बैल काय आत्ता देणार.
हां हम्म.
ते म्हणते ती की तुम्ही आत्ता गट कुठं काढताय का, मैदानात कुठं देताय?
हां
आता बैल दिले तर मैदानात पळून आपण का आता बैलावर आपण पळायचं हा.
नाही बरोबर आहे की नाही, बरोबर आहे.
बैल आता आपण एक आपला जोडीदार आहे वर्गातलं पोरगं, त्याला फोन लावला तर म्हणलं की उद्या त्याला पळू झाले नाही वेळेवर आपल्या करते ती मिलिटरी केतन मोरे ते आपला म्हणजे घातलं संबंध आहे ती, पण आपल्या सोबत त्यासनी म्हटलं राहिली पाहिजे ती टिकली पाहिजे, एवढंच आपलं बोलणं.
हां हम्म. बर हम्म. हम्म. बरोबर आहे. आणि माणसाचा दृष्टिकोन कसा आहे तुमच्या बैला, चांगलं आहे का म्हणजे तुमचं?
माणसांचा दृष्टिकोन कसं माहिती आहे का, कुणाला आपण सांगून बोलून काय करणार नाही हो.
हम्म.
माणसं नाव ठेवणार पण नाही.
बर
बैल पोहतोय, बैलांना नाव केलंय आपलं, फक्त आता बैल पडते का तो माग आहे म्हणून आपण त्याची साथ सोडून चालत नाही हो.
हां बरोबर आहे, बरोबर आहे.
तर आता पण पडते का, आता आपण जर का त्यासोबत राहिलो तर चांगल्या दिवसाचं पण आपण हे असतो, त्यासाठी आपण प्रयत्न करतोय.
हां
बैल आता काही दिवसात
बघा बैल पळतोय पण जरा थोडंसं पायऱ्या वाचून थोडासा अडथळा निर्माण येतोय बघा. आणि तुम्हाला वायदी वगैरे कोणी मागितली का?
वायदे आपल्याला मागत नाही ती, पण भाडं असं म्हणते ती की आम्हाला भाडं द्या आणि पोरांचा नाश्ता पाणी.
हां हां हम्म.
आता वायदे म्हणत नाही ते आम्हाला वायदे द्या, पण त्या भाड्यातच त्यांची वायदी निघते.
हम्म.
आता गाडी भाडं म्हणणार की बनच पाच हजार रुपये आमचे भाडं होते, आमच्या मागे दहा पंधरा जण असते ती येते तर तिघ जणच बैला मागे आणि वायदे पण आपण शक्यतो एक दोनच बाया वायदे दिले तर बैलांना, नाहीतर आपलं प्रेमापोटी बैलांवर आपण हलक्या अंधारातल्या बैलांबरोबर वासरांबरोबर पळून आपण चांगल्या चांगल्या मैदानात आपण गट बीट काढून राहिलेलो.
हम्म, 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 हम्म. हम्म. होय बर होय. आणि इथल्या तुमच्या जेवढे आहे ते परिचयात ओळखीचे, त्यांचा दृष्टिकोन काय म्हणजे बैलाबद्दल काय
प बाया माणसांचा दृष्टिकोन
म्हणजे म्हणते ती का बैल पळतोय चांगला? काय काय लोक चांगले म्हणणार, काय काय लोक वाईट म्हणणार.
आज विषय कसा असतो माहिती आहे का, आज जवळ तर म्हणजे कोणा कुठलं बी झालं तरी आज आपला बैल पळतोय ना तर त्या बैलाची वाहवा असते.
तिकडे बघून बोला.
कोणतीही गोष्ट असू द्या, म्हणजे समाजात कोणतीही गोष्ट घडत असताना त्या गोष्टी जर चर्चेत असेल तर त्या गोष्टीची किंमत असते.
हम्म. हम्म.
आणि ते ज्यावेळेस भूतकाळात आमचा बैल पळत होता तेव्हा त्या बैलाची वाहवा होती.
हम्म.
पण आत्ता ह्या पड म्हणजे जो काळ आहे चालूच त्यात वाईज बैलाच्या मेडिकलची बाजू असो काय त्याच्या वाईज झाली त्याची म्हणजे काय असेल मागचं कारण, त्यामुळे बैल वाईज बांधून होता आपला, काय अडचणी असतील.
हम्म. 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 होय
आणि बैल आपला भविष्यात पळणार शंभर टक्के.
बर बर
आत्ता जी मग लोक आपल्याला नावं ठेवतात ना त्यांनी भविष्यात आपल्याकडे येऊ नये हे आपलं एक सगळ्यांना सांगायचं आहे.
हां बर
कसं असतं, आज तुम्ही आपली वस्तू जर पळत नाही ना तर नाही पळत म्हणा, तोंडाव म्हणा, तोंडाव जर गोड बोलून मागोरे नावं ठेवतात सगळ्यांपाशी, परत ह्याच्या त्याच्यापाशी जाऊन चर्चा करत बसायचं, बाबा ही पोरं नुसता बैला बैल करते ती, यांना प पोटा पाण्याचा धंदा नाही.
हां बर हम्म. हम्म.
आज ज्याची त्याची आवड असते, पैसा सा पैसा कोण बी कमावतं, पैसा कोणीही कमावतं, चालत चालत म्हणलं तरी माणूस पैसा कमावतं.
हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे. हम्म. हम्म.
पण एक नादच असतो माणसाला. म्हणजे कसं असतं त्या बैलगाडी क्षेत्र हे असं आहे की नावं जरी ठेवली तरी भविष्यात तो बैल त्याचं नाव करणार ही शंभर टक्के गॅरंटी आहे.
हम्म. हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे,
इतिहासात बी ती झालेलं आहे की बाबा बैलांमुळं माणसं काय काय उजाडत आलेली आहेत ती आणि त्यांनी घरं बांधली, त्यांचा संसार त्याच्यावर झाला सगळा.
बरोबर आहे, बरोबर आहे. हम्म. हम्म, हम्म,
आज आम्ही जरी नसलं आमच्याकडं काय तरी भविष्यात आम्ही त्याच्यावर करेन आणि तो बैल आम्हाला सगळं कमवून दिले जे आम्हाला गॅरंटी.
हम्म. बरं बरं ठीक आहे. मित्रांनो बघा, एक मालकांचं त्यांनी वक्तव्य सांगितलं की की पडत्या काळात ज्या लोकांनी साथ दिली त्यांना त्यांच्यासाठी ते आहेत. कारण बाकीची लोकं गावातली म्हणजे गावातली मी नावं ठेवत नाही, बाकीची कुठले असतील ती माणसं नावं ठेवतात, म्हणजे का मागं नावं ठेवतात, पुढे नावं ठेवत नाहीत.
आणि आणि आम्ही आमचं एक सांगणं आहे, आम्ही आमच्या नादासाठी बैलं पाळली ती, तुमच्या नादासाठी नाही.
हम्म.
तुम्ही आम्हाला किती बी नावं ठेवा, आमचा नाद आम्ही काय सोडत नाही.
हम्म.
आम्ही हा नाद कायम करणार, तुमच्या नाकावर आम्ही बैलं पाळणार.
हम्म, हम्म, हम्म.
हा आमच्यात जवळ तर धमक आहे आणि आम्ही आहे तर आमच्या दावणीला एक तरी बैल असणार कायम.
बरं ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. थांबव मित्रा. मित्रांनो आपल्या नखऱ्या बैलाचं छोटं मालक आहे ती, म्हणजे बैला आपला जिथं कुठं पण जातो ना पळायला वगैरे तिथं बैलाचं नियोजन वगैरे सगळं या मित्राकडेच असतं. नाव सांग मित्रा तुझं.
साहिल साहिल बिसे.
होय, आता काय काय नियोजन केलं बैलाचं?
आता बैलाचं नियोजन आहे उद्याच्याला कोरेगावला पळायचं आणि आता पुसेगावचा पायरा म्हणजे चाललाय मी झालाय झाल्यात जमाच आहे.
हां, होय, बरं बरं.
हो,
आता बैलाला ट्रेनिंग वगैरे कुठं देता तुम्ही?
बैलाला ट्रेनिंग आपल्या इथंच असतं, आपल्या इथंच म्हणजे झुपून फाटे आहे, फाटे फेरं बिरं काढतो.
कुठं नक्की फाटी वगैरे आहे का इथं? हां
पवनी बिवणी आमच्या इथं नदी आहे मागं, नदीला पवनी बिवणी वासरला चालवणं बिलावणं पोरं बिरं असतात आपली सगळी.
हां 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 हां. होय, बैलाला ड्रायव्हर कोण आहे नक्की?
हो, ड्रायव्हर मीच बसतो बैलाची गाडी म्हणजे फेरायला.
चालवतो का तू?
हो, हाणतो गाडी आपली फेरायला आणतो, मैदानात नाही हाणत.
हां, होय, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
हो.
बोरगाव.
होय, काय तू या बैला मागं असतो का नखऱ्या बैला मागं?
हो असतो की. हो आहे की बैल आपला होता पण इकला आता, महिना झाला इकून.
तुझा वगैरे बैल वगैरे आहे का? होय. हम्म, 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 हम्म.
हां ती इकला व्हायचं काय घरगुती करणं म्हणणं व्हायचं, माणसं ही नावं ठेवायला लागली ना, त्यामुळे दिलं.
काय का बरं ऐकला बैल? का बरं नावं ठेवले? तर तुझा बैल तर आहे, तो नावं का ठेवतील माणसं?
म्हणजे माणसं घरी काय पण सांगायचे ना एकाच दोन, त्याच्यामुळे घरची रागवायची, त्यामुळे बैल एकाच निर्णय घेतला आणि बैल विकून टाकला. एक महिना झाला आता.
मित्रांनो बघा, हा एक बैलगाडा मालक आहे स्वतः. याचा एक कोणता बैल होता?
नाग्या.
नाग्या नावाचा बैल होता, यानं विकला त्याच्या काही घरगुती कारणामुळे. पण हा याला बैलगाडी बैलगाडीचं नाव कधी बसणं लागलाय?
दोन हजार एकोणीसपासून घरच्या गाईचा आपल्या खोंड होता ना, आणि दोन हजार वीसपासून मग आपलं चालू झालं फेरे बिरे टाकायला ही, आणि आत्ता ऐकला एक महिना झाला.
होय. हम्म, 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 हम्म. होय
हो तरी पण आपलं नाद आहे, आता घेणार आहे आपण एक वासरू, चाललंय बघायचं.
होय, बरं बरं. नखऱ्या बैलाबद्दल काय सांगशील?
नखऱ्या बैल काय बैल चांगलाच आहे, फक्त काय पैऱ्या वाचून बैल अंधारात आहे आणि नियोजन नाही.
बर,
बैल चांगला भेटला पाहिजे आपल्याला पैऱ्याला याला.
होय, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
हां
आणखीन काय याची पाळण्याची खासियत? कुठल्या मैदानात याचा पळ बघितलाय तू?
बैल काय बैलावर आपण कायम असतो. बैल चांगलाच पळतो. बैलाला नाव ठेवायचं का नाही काय.
जास्त बैल पब्लिकनं पळतो का कुठनं पळतो?
बैल आतून पळतो, पब्लिक नाही.
होय, बर बर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, थांबव मग आता.
गाडीवर बैल पळतो. हां.
होय, कितलाच आहे का तू?
हो, इथला
म्हणजे मालकच आहे तू एक प्रकारचा.
मालक म्हणलं तरी काय तसं सगळी पोरं आपली मालक आहे ती.
मालकच आहे ते दोन्ही.
आप आपल्याला पा बैलाच मागं इथनं जाताना दहा पाच जण असते, माहिती गेली की सगळी पोरं आपण दुसऱ्यासाठी जातो, म्हणून दुसरी पण आपल्यासाठी यायला पाहिजे
होय, किती माणसं असतील आपल्या बैलाच्या मागं? हां, नाही नाही, बरोबर आहे बरोबर. बघा सगळ्यांनी म्हणजे लोकांसाठी हे करतायत, यांच्यासाठी लोक करतायतच.
करते.
बरोबर. आणखीन काय सांगशील या बैलाबद्दल, खासियत काय आहे बैलाची?
बैलाला सांगायचं म्हटलं तर बैल दोन्ही खांदे आपला.
बर
बैलाला आपण बाहेरनं कमी हाणलाय पण आतनं गाडीवर बैल चांगलं म्हणजे कुणाची पण गाडी हाणायची एवढी आपली ताकद आहे.
बरं, तुला एक प्रश्न विचारतो की बकासूर किंवा सर्जा किंवा मथुर यांच्यासोबत तुझं आहे का स्वप्न आहे का यांच्याबरोबर पळायला भेटेल का?
स्वप्न आपलं सर आहे की मोठं, पण कसं आहे आपला बैल पोहतोय पण आपला बैल आता जरा अंधारात आहे.
हां हां बर.
बैला जरा मागच्या पायाला सेन्सरी झाल्यामुळे आपण बैल जरा आत्ता थांबवलेला, त्यामुळे आता बैल परत रुटीनला लागला आहे.
होय. हम्म.
जरा आता हलके मैदान खेळून आपण परत मोठ्या मैदानातलं नियोजन मोठं असणार आहे.
हम्म, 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 हम्म. बरोबर बरोबर. आणखीन काय बाकीच्या आता पुसेगावमध्ये काय पायरा?
पुसेगावचं पायरा झालेलाच आहे, पण आता त्यासाठी पुसेगावला पाय आधी म्हटलं कोरेगावला उद्या त्याला पाहिजे आपल्याला, त्यामुळे आता कोरेगावात उद्या काय होतंय ते बघू आता नशिबात.
हां. हम्म. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, थांबव.
आपला बैल काय आपल्याला वाटतंय की सगळ्यांवर पळावा मोठ्या बैलांवर, पण आपण पण राहिलो तर कुठं आपल्याला पण बैल भेटणार ना, असा विषय आहे ना.
हां, बरोबर आहे बरोबर आहे. हम्म, हम्म, हम्म. मित्रांनो बघा, यांचा बैल पळतोय, खूप स्पीडनं पळतोय यांनी सांगितला. याचे व्हिडिओ वगैरे असतील तर मी तुम्हाला दाखवीनच. यांची इंस्टावर I D आहे का बैलाची आपल्या?
आहे की आहे की नकऱ्याची आयडी नकऱ्या पंचवीस ऐंशी.
सांगा की I D तुमची. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल. थांबा.